pinpalgaon renukai येथील गावाला पाणी पुरवठा करण्याच्या मागणीसाठी गावकऱ्यांचे आमरण उपोषण. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई गावाला पाणी पुरवठा करण्याच्या मागणीसाठी आज अठरा जून दोन हजार चोवीस रोजी भोकरदन येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले आहे. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आम्ही pinpalgaon renukai येथील ग्रामपंचायत सर्व बॉडी आज भोकरदन येथील उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहेत. याचं कारण असं की आमच्या गावाला भीषण पाणी टंचाई असताना प्रशासनाकडे आम्ही वेळोवेळी पाण्याची मागणी करून केली, पण ती पूर्ण होत नाही. आणि आमचा एक बोर आम्ही जो धरण क्ष बुडी क्षेत्रामध्ये घेतला होता, त्या बोरवर तेथील एका व्यक्तीने अतिक्रमण केलेलं आहे. ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही प्रशासनाला सांगितले, परंतु प्रशासन कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही आणि त्यामुळे गावाला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. म्हणून आम्ही आज उपविभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत. पहिल्यापासून तर आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही
उपोषण सुरू केलेलं आहे. याचं कारण असे की पिंपळगाव renukai ग्रामस ग्रा गावाकरता पाण्याचा पिंपळगाव रेणु शेलूच्या धरणामध्ये जे बोर घेतलेलं होतं त्या बोरवर अज्ञात व्यक्तीने तिथं अतिक्र हे केलेलं आहे, ते कब्जात घेतला आणि विनाकारण ते दुसऱ्यांना विकू लागला. त्याच्या त्याच्या विरोधात आम्ही सर्व ग्रामस्थ इथं बसलेलो आहे. आणि हे कारण असे तर दोन हजार नऊमध्ये आम्ही ते बोर घेतलेला होता. त्याच्यानंतर आम्हाला पाणीपुरवठा योजना शे जुई धरण या तलावातून झा झाल्यामुळे पाण्याची काही आम्हाला काही टंच भासली नव्हती. आता त्या पा पाण्याची टंचाई भासल्यामुळे आम्ही सर्व वेळोवेळी त्यांना आम्ही सांगितलंही, त्यांना भेटी घेऊन सांगितल्यानंतर ते आम्हाला अरेरावीची आणि दबावतंत्राची भाषा वापरत आहे आणि काही कुठेतरी एखाद्या राजकीय वगैरे मंडळीचा त्याला हात आहे अशा असल्यामुळे तो व्यक्ती घाबरत नाही. आणि आम्ही प्रशासनाला आम्ही लेखी निवेदन दिले तरी प्रशासन मुंगळू नये, कोणतीही कारवाई करत नाही. यावर प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, नसता आम्ही हे बेमुदत उपोषण सोडणार नाही याची दक्षता घ्यावी.